चकमकीतही 6 जणांचा खात्मा करण्यात आला होता. क्रीडावृत्त. ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या खेळाडूंनी आगेकूच केली आहे. पुरुष एकेरीत लक्ष्य सेन, किदंबी श्रीकांत, HS Prannoy आणि आयुष शेट्टी यांनी विजयी सलामी देत पुढची फेरी गाठली आहे. प्रणॉयनं इंडोनेशियाच्या प्रतिस्पर्धीचा 6-21, 21-12, 21-17 असा पराभव केला. श्रीकांतनं चायनीज तैपईच्या खेळाडूचा 21-19, 19-21, 21-15नं पराभव केला, तर आयुषनं कॅनडाच्या प्रतिस्पर्धीला 21-11, 21-15 असं सरळ गेममध्ये पराभूत केलं. लक्ष्य सेननं चायनीज तैपईच्या खेळाडूचा 21-17, 21-13 असा सरळ गेममध्ये पराभव केला. ग्रेटर नोएडा इथं सुरू असलेल्या जागतिक मुष्टियुद्ध फायनल्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताची दमदार कामगिरी सुरू आहे. नरेंदर बरवालनं पुरुषांच्या 90 किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं आहे. अंतिम सामन्यात कझाकिस्तानच्या खेळाडूचा पराभव करत नरेंद्रनं सुवर्ण कामगिरी केली. महिलांमध्ये नीरज फोगटनं कांस्य पदकाची कमाई केली, तर 57 किलो वजनी गटात जैस्मिननं आणि पुरुषांच्या 50 किलो वजनी गटात एम. जादुमणी सिंगनं अंतिम फेरीत धडक मारली.